पत्र. नांदेड येथे जनतेचा आवाज न्यूज आणि महाराष्ट्राचा आवाज न्यूज या चॅनलचा मुख्य कार्यालयाचा उद्घाटन सोहळा उत्साहात संपन्न. कार्यालयाचे उद्घाटक पोलीस निरीक्षक कार्यालयातील पोलीस निरीक्षक माननीय वैजनाथ मुंडे साहेब यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जय महाराष्ट्र इलेक्ट्रॉनिक मीडियाचे अध्यक्ष मयूर कांबळे यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमास राष्ट्रीय बहुभाषिक पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष प्राध्यापक लक्ष्मणकांत कस्तुरे, जय महाराष्ट्र इलेक्ट्रॉनिक मीडिया सचिव राजरत्न गायकवाड, राष्ट्रीय बहुभाषिक पत्रकार संघाचे प्रदेश सचिव शेख मुकबुल, मराठवाडा अध्यक्ष शेख अय्यूब, वसमत तालुका अध्यक्ष इर्शाद पठाण, रिपब्लिकन सेनेचे प्रदेश सचिव माधवदादा जमदाडे, मधुकर झगडे, राहुलभाऊ चिखलीकर, अंकुश सावते, अजित पाटील, दैनिक युवा राज्य संपादक यांच्यासह रमेश सिंह ठाकूर, वीर शिरोमणी कार्यकारी संपादक संभाजी कांबळे, स्वप्नील गव्हाणे तसेच शुभम केंद्रे, चंद्रमणी सूर्यवंशी यासह अनेक पत्रकार बांधवांची उपस्थिती होती. सर्व मान्यवरांनी जनतेचा आवाजचे मुख्य संपादक प्रदीप मगरे तसेच उपसंपादक चंद्रकांत वाघमारे व आवाज महाराष्ट्राचा मुख्य संपादक विनोद डाकोरे, उपसंपादक अशोका झलारे यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. अशा पद्धतीने अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये दोन्हीही न्यूज चॅनलचा
आज नांदेड येथील आवाज महाराष्ट्राचा न्यूज बाय 24, त्याचबरोबर जनतेचा आवाज न्यूज बाय 24, प्रदीप मगरे, विनोदजी डाकोरे यांनी आज या ठिकाणी पत्रकारितेच्या ऑफिसचं कार्यालयाचं उद्घाटन समारंभ आयोजित केला होता. खऱ्या अर्थानं लोकशाहीला जिवंत ठेवण्याचं काम हे पत्रकार करत असतात. आदरणीय मगरे आणि डाकोरे यांनी या लोकशाहीच्या मार्गाने आम्ही पत्रकार भवनाचं प्रत्येक ठिकाणी जिल्हाधिकारी राहोत, सगळ्यांना मागणी करतो, परंतु आजपर्यंत आम्हाला शासनाकडून पत्रकारिता भवन मिळालं नाही. म्हणून आज या ठिकाणी आपल्या आपल्या माध्यमातून जनतेला काहीतरी न्याय मिळावा या उद्देशाने आदरणीय डाकोरे साहेब आणि मगरे साहेबांनी जो आज या ठिकाणी कार्यालयाचा उद्घाटन सोहळा ठेवला होता, या कार्यक्रमाला PI Munde साहेब आले होते, त्याचबरोबर माधवदादा जमदाडे, राहुलदादा या सर्व त्याचबरोबर अनेक विशेष राजकीय, सामाजिक सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी येऊन शुभेच्छा दिलेल्या आहेत. भविष्यात मगरे आणि डाकोरे सरांना सर्वांचा आशीर्वाद या ठिकाणी राहावा हीच या ठिकाणी मी सर्व जनतेला नम्रतेची विनंती करतो. आणि एवढी मी जनतेला <clears throat> सांगू इच्छितो की ज्या काही आपल्या अडीअडचणी असतील, सामाजिक असतील, राजकीय असतील, शैक्षणिक असतील, तर या ठिकाणी येऊन आपण या कार्यालयात मांडाव्यात. तुम्हाला निश्चितच मगरे साहेब असतील, डाकोरे साहेब यांच्या वतीने न्याय देण्याचं काम या ठिकाणी होईल, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय.
या ठिकाणी राष्ट्रीय बहुभाषिक पत्रकार संघाचे आमचे नांदेडचे दोन्ही जिल्हाध्यक्ष प्रदीप मगरे आणि विनोद डाखोरे या दोघांनीही खूप स्तुतीपूर्ण कार्य या ठिकाणी सुरुवात केलेली आहे की त्यांच्या स्वतःचे जे न्यूज चॅनल्स आहेत, जनतेचा आवाज 24/7 न्यूज असेल किंवा मग आवाज महाराष्ट्राचा असेल, या दोन्ही न्यूज चॅनलच्या माध्यमातून यापुढे चांगल्या पद्धतीने सर्व तळागाळापर्यंत ज्या लोकांच्या समस्या आहेत त्या समस्या प्रशासनापर्यंत पोहोचवण्याचं काम या चॅनलच्या माध्यमातून होईल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि खरंच या ठिकाणी आजच्या कार्यक्रमामध्ये हे लक्षात आलं की पत्रकारांच्या बाबतीमध्ये येथील लोकांचे विचार किती छान आहेत. त्यामुळे तुम्हाला या ठिकाणी निश्चितच या सर्व समाजबांधवांचा या ठिकाणी आपल्याला फायदाच होणार आहे. त्यामुळे निर्भीड होऊन आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कुठलीही लाचारी पत्करून पत्रकारिता करायची नाही, कारण लाचार पत्रकार हा चांगली बातमी देऊ शकत नाही आणि जो चांगली बातमी देऊ शकत नाही तो चांगला पत्रकार होऊ शकत नाही. परंतु पत्रकारिता करतोय, मी निर्भीड बनून करणार आहे, मी कुठलीही लाचारी पत्करणार नाही. लाचारी पत्करायची नाही आहे, परंतु आपल्या घरावर तुळशीपत्र ठेवून पत्रकारिता करायची नाही. आपल्याला आपलं घरही त्यामध्ये चाललं पाहिजे. नुसतीच पत्रकारिता करतो आणि मी नाव माझ्या नावासाठी, नाव तुम्ही चांगलं काम केल्याच्या नंतर नाव तुमचं होणारच आहे. त्यामुळं ज्या निर्भीडतेनं पत्रकारिता तर करायचीच आहे, पण त्याबरोबरच आपल्या कुटुंबाचा तो सुद्धा विचार आपल्याला करणं गरजेचे आहे. त्यामुळं ती सुद्धा जबाबदारी आपली आहे. त्यामुळे ज्या पद्धतीने समाजाची जबाबदारी आपल्यावर आहे त्याच पद्धतीने आपल्या कुटुंबाची जबाबदारीसुद्धा आपल्यावर आहे. त्यामुळे ती सांभाळून आपल्याला योग्य पद्धतीने पत्रकार, चांगला पत्रकार बनायचा आहे एवढंच या ठिकाणी.
हां, आज आहे की नाही नांदेडमध्ये खूपच आनंदाची गोष्ट आहे की नांदेड जिल्ह्यामधला तमाम बहुजन समाजाचा किंवा तमाम सर्वांचा एक पत्रकार संघ, वेगवेगळे नावं असतील, वेगवेगळे चॅनल असतील, वेगवेगळे आहे की नाही आवाज असतील, पण एक जनतेचा आवाज आणि आवाज महाराष्ट्राचा 24 तास गुणिले 7, तर असं या दोन्ही चॅनेलचं आज या ठिकाणी नांदेड जिल्ह्यामध्ये ओपनिंग झाली त्याबद्दल आणि या ठिकाणी आम्हाला सर्वांना बोलवलं आहे त्याबद्दल खूप पैकी नाही आनंद वाटतो.
काय सांगणार?
आणि आज आम्हाला वाटतो की बाबा आम्ही सामाजिक किंवा राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना आम्हाला किंवा आम्ही आमचा पक्ष लहान नाही की बाबासाहेबाचे नातू सरसेनानी आनंदराज आंबेडकर किंवा बाळासाहेब आंबेडकर किंवा राजगृहासोबत, संविधानासोबत, बाबासाहेबांसोबत आम्ही बाबासाहेबाच्या नावासोबत आम्ही देशभर आहे की नाही काम करतो, महाराष्ट्रभर काम करतो. आणि आमच्यासोबत हे जे आज महाराष्ट्रामध्ये देशामध्ये जी जातीवादी मीडिया आहे, तर ती मीडिया बघा, एवढा मोठा कांड परभणीला घडतोय, एवढी मोठी रॅली परभणी ते मुंबईपर्यंत चालली, पण कुठल्या चॅनलला नाही. कुंभमेळावा दाखवतात, कुंभमेळामध्ये होत असलेला त्या ठिकाणचा धिंगाणा दाखवतात, त्या ठिकाणी होत असलेला म्हणजे नंगा नाच दाखवतात, पण आमची जे परभणीपासून मुंबईपर्यंत चालत असलेली जी लाँग मार्च आहे हे कुणाला दाखवत नाहीत. तर हे आमचे छोटे छोटे पत्रकार, हे आमचे इलेक्ट्रॉनिक्स मीडिया, तर हीच आम्हाला दाखवते आणि त्याच मीडियाचं आज या ठिकाणी ओपनिंग झालं आहे. आम्हाला गर्व आहे की आज जरी आम्ही छोटे असो, पण उद्या आम्ही आमच्या हातामध्ये महाराष्ट्र घेणार आहोत. एका साईडला पत्रकार घेणार आहे आणि एका साईडला राजगृह संविधानाच्या माध्यमातून या महाराष्ट्राला आणि या देशाला हातामध्ये घेणार आहे. आणि हे सर्व जनता, हे सर्व लोक, सर्व समाज तुमच्या सोबत आहे. आपण कुठलीही अपेक्षा न करता अनेक पत्रकार पैशावर आणि मोठमोठ्या आमदारा खासदाराला धरून तर त्यांनी त्यांच्या पद्धतीनं बातम्या लावत असतात, पण तुम्ही साध्या साध्या माणसांना, साध्या साध्या लोकांना, साध्या साध्या समाजाला चिंगारी देण्याचं किंवा आहे की नाही हे खूप मोठं बळ देण्याचं काम आपण आहे की नाही आपल्या इलेक्ट्रॉनिक्स मीडियाच्या माध्यमातून कराल, एवढंच आम्ही रिपब्लिकन सेनेच्या वतीनं आणि माझ्या वतीनं, आपल्या आमच्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी अपेक्षा करतो. आम्ही सर्वजण तुमच्या सोबत आहोत, सोबत राहणार आहोत, अडीअडचणीत आहोत, सगळ्या बाजून आहोत, तन मन धनाने आम्ही तुमच्या सोबत आहोत आणि सोबत राहाल, एवढंच या ठिकाणी.